अरे रेश्मा, कस काय अचानक येणं झालं तुझं? का बहिणीच्या घरी यायला काय कारण लागतं का? अगं नाही ग, अचानक आलीस म्हणून विचारलं. बरं असू दे, मग कसं सुरू आहे तुझं शिक्षण आणि काय म्हणतंय कॉलेज? माझं सर्व ठीक आहे, तुझं सांग, कसा सुरू आहे संसार आणि काय म्हणतायत भाऊजी? सर्व ठीक आहे ग, पण माझं जे शिक्षण शिकून काहीतरी करून दाखवायचं स्वप्न होतं ते स्वप्न हे स्वप्नच राहून चाललंय बघ. अगं मग भाऊजींना सांगून तू घे ना एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन आणि कर की तुझं स्वप्न पूर्ण. लग्न झालंय माझं आणि आता कॉलेज जाणं शक्य नाही. का नाही? अगं तू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन करून घर बसल्या तुझं शिक्षण पूर्ण करू शकतेस. खरंच का ग? हो ताई. कसं आहे बघ, बऱ्याच मुलांना घरच्या परिस्थितीमुळे काम करावं लागतं, त्यामुळे त्यांचं शिक्षण थांबतं. मुलींचे लग्न होतात व त्यांचे शिक्षण अर्धवट राहते. काहींना नोकरीमध्ये पदोन्नतीसाठी पुढील शिक्षण घ्यायचं असते, पण ते नोकरीमुळे कॉलेजला जाऊ शकत नाहीत. असे सर्व गरजू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन करून आपलं शिक्षण पूर्ण करू शकतात. आणि हो, जे विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र प्रवर्गातील आहेत त्यांना शिष्यवृत्ती सुद्धा मिळेल. पण रेश्मा, ही मुक्त विद्यापीठाची पदवी नोकरीसाठी चालेल का ग? हो नक्कीच, ही पदवी सरकार मान्य आहे आणि सर्व विद्यापीठाच्या पदवीशी समतुल्य आहे, त्यामुळे ही पदवी नोकरीसाठी चालणारच. ठीक आहे, मग आताच मी तुझ्या भाऊजींना कॉल करून बोलावते व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन करून घेते. मग तुम्ही कसली वाट पाहताय? आजच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन करा आणि आपलं पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करा. ज्ञानगंगा घरोघरी.